तुमचे सर्वांचे खूप खूप धन्यवाद. महाराजांच्या.
आचारी बसलाय आता. भाजी ऑलरेडी यांनी केली, आता मी बनवतीये मसाले भात. बघू आता.
सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. पण सुद्धा धंद्याची तयारी पाहिजे तरच पुढं व्यवसाय यशस्वी होतो आणि.
गुड मॉर्निंग एव्हरीवन, नमस्कार. कसे आहात? मजेत ना? मी आशा करते तुम्ही सगळे मस्त मजेत असेल. घे ना अजून थोडं. आमचं चाललंय इकडे स्वयंपाक, इकडे चाललंय यांचं पीठ मळणं. मी सगळं भाजीचं काय म्हणते कटिंग करते, अश्विनी मसाले काढते आणि सानू आमची भाजी परतते. आम्ही मस्त मोठा एक घट्टा पण आणलाय का तर पटापट सगळं व्हावं म्हणून. आणि किती वाजता उठलो? चार वाजता उठलो. तर चला, किती वाजले आता? साडेचार, पाच, काहीच नाही अजून.
पाच.
चालतंय, चला आम्ही लागतो आता कामाला. चालतंय, ठेव चालू. पाच वाजले, आचारी बसलाय आता. भाजी ऑलरेडी यांनी केली, आता मी बनवतीये मसाले भात. बघू आता कसा होतोय काय होतंय. तर चला प्रिपरेशन स्टार्ट. आणि याच्यावर इतकं फास्ट स्वयंपाक होतोय, म्हणजे इतकं पटकन सगळं भाजलं जातंय. हे जर गॅसवर करायचं म्हणलं एवढा मोठा पातेला तर खूप वेळ गेला असता. छान डोकं चालवलंय हे. चलो. आणि ना होय ग, आता एक जण देवपूजा करा तर दुसरा एक जण दुसरे काय काम
ते दाखवायचे.
दाखवते दाखव. तरी आम्ही तांदूळ काढून ठेवले म्हणून बरं आहे. सांडायला लागलं का अश्विनी? हे दुसरं एक पातेलं घे बरं छोटं.
हा, दुस छोटा एक पात्र. हो.
हा घे छोटं, म्हणजे तो आता पाणी केले. भाजी झाली, चपाती झाली, नाही चपाती चालली आहे. एवढी मोठी कणिक मळली आहे. आणि आम्ही ठरवलं तर पस्तीस लोकांचं, पण हे जरा जास्तीच व्हायला लागलं. थोडं कधी होतच नाही आमच्याकडनं, पण मजा येते.
देऊ का?
हा दे ना, दे झाली असली तर.
आता तेवढे लोक आणावं लागतात, नाही तर मग संपायचं.
हा.
चला म्हणलं येते की, पण तेच बघू.
एकदा त्यांनी तिथं जर नाश्ता केला ना तर मग नको म्हणतात ना.
हो, पण ते नाही, ते गुढी म्हणते ती घाटी घाटी असती, मग त्याला मानच आहे ना झेंडा लावला तरी.
आता हीच गुढीच झाली नाही का बरं? हा ना, ही झेंडा लावला तरी घाटी पाहिजे.
मग
हे नुसते अर्ध अर्ध मलाच म्हणतो असं तसं.
हम्म तुला शूटिंग नाही आहे चालू, आता चालू केली मी.
ते आताच नका करू, साडी घालून येते मी, थांबा.
हा, मग काय उपयोग होय कलर
हम्म, आताच बरी.
ते काय चक्कू?
चिकू चिकू एकच आणलं.
पण मस्त तयार झालो आणि मामी ते पण आलेत. मामी हाय करा. हा माझा मोठा मामी आलाय आणि अश्विनी गेली पुढे, तिथं सत्यनारायणची पूजा पण आहे.
हाय.
मग भैया अश्विनी पूजाला बसलेत, बाकी आम्ही सगळे आवरतोय आणि निघालो. तुम्हाला थोडा थोडं आमच्या सगळ्यांचे लुक दाखवतो. सगळे मस्त मस्त तयार झालो आणि चला सगळं आवरून घेतलंय. आता स्वयंपाक जसा असेल तसं खायचा, कारण आम्हाला आयडिया नाही आम्ही केलंय. पण चला तुम्हाला दाखवते भाजी.
छानच केलं असेल तुम्ही होय.
खिचडी थोडीशी मला वाटतं शिजली नाही. काय झालं, छोट्या पातेल्यात टाकली, त्यातून ती चालली उतू, परत दुसऱ्या पातेल्यात ओतून घेतली, मग ती थोडी शिजल्यासारखी वाटते आणि थोडी नाही वाटते. उघडा. भात छान झाला पण थोडासा कच्चा वाटतो. इकडं भाजी ह्याच्यात भाजीला कलर फार छान आलाय.
हम्म, मस्त.
बटाटा बटाटा वाटाणा आणि फ्लावर मिक्स.
हे पोळे.
हां चपाती. हां झाला स्वयंपाक.
झालं झालं.
<laughs> शिरा केला प्रसादाचा, सव्वा किलोचा ग- शिरा तो पुढं दिलाय आणि तिथं समोसे आणि जिलेबी ठेवली ब्रेकफास्टला. चला निघायचं.
चालतंय, चला.
आणि ही साडी आमचे दादा म्हणजे माझे दीर ते गेले होते तिरुपती बालाजीला, तिथनं आमच्या सगळ्यांसाठी आणली. तर मग मी आज पहिल्यांदाच ही साडी घातली. दादांना म्हणलं सुद्धा तुम्ही एवढं हौशीने आमच्या सगळ्यांना साडी आणलं तर मी घालते.
तिथंच या म्हणलं तुमच्या तिकडे दुकानात आम्ही निघालो.
तर कशी वाटते तुम्ही पण सांगा. मला तर फार आवडली आहे, कारण ह्या जो मोर पीस आहे ना हा मला पाहिजेच होता.
आवडेल.
तर छान, thank you दादा.
हा, आम्ही चाललो आता तिकडे.
मॅडमची आज साडी संक्रांतीची आहे, फार मस्त आहे. हो तुझीच साडी विचारते, तूच म्हणती मस्त आहे, खरंच मस्त आहे. आणि माझ्याकडे सेम अशी साडी आहे, कलर फक्त हे थोडेसे इथं इथं असं नाही आहे वाटतं की नाही, नाही तर कलर ते आपला आता सेम झालाय. आणि अश्विनी पुढे गेली आहे. चलो आमचा मामी होय मॉडर्न फॅशनेबल <laughs> मस्त दिसतंय. साडीचा कलरच खूप सुंदर आहे. यांची पण संक्रांतीची साडी.
हा, माझी संक्रांत.
चला आबा बाबा जेवण करायचंय. चला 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 ना जायचं.
तुमचे सर्वांचे खूप खूप धन्यवाद. महाराजांचेही स्वागत. आपण सर्वच सत्कार मूर्ती आहात, पण आज भरपूर कार्यक्रम आहेत. कार्यक्रमाच्या बाकीच्या ठिकाणी बी सर्वांना आपल्याला जायचं आहे, तरी छोट्या खाणी आपण एक दोन तीन सत्कार घेणार आहोत. बाकीच्यांचे शब्दसुमनाने सर्वांचे स्वागत आहे. सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम.
देर आहे लेकिन दुरुस्त आहे. मागच व्हायला पाहिजे होतं, पण उशिरा का व्हायला पण झालाय. त्याबद्दल मी तुमचं अभिनंदन करतो की एक चांगल्या व्यवसायाला तुम्ही सुरुवात केलेली आहे.
परंतु व्यवसाय करत असताना आपल्याला थोडासा संयम सुद्धा पाळावा लागणार आहे. जे आहे ते संयम पाळावा लागतो, व्यवसाय सेटल व्हावा लागतो. कुठलाही व्यवसाय सेटल झाल्याशिवाय त्याची भरभराट होत नाही आणि त्याचा कालावधी कमीत कमी एक ते दीड वर्ष, दोन वर्षापर्यंत सुद्धा जातो. त्यामुळं हार्डवेअरचा व्यवसाय असो नाही तर हॉटेलचा असो नाही तर दुसरा कुठला व्यवसाय असो, याला मन लावून ग्राहक वर्गांना वाढवून त्यांच्या चांगली सेवा देऊन हा व्यवसाय करण्याची गरज आहे. त्याच्यानंतरच भविष्यामध्ये या व्यवसायाला बरकत आहे असं मला वाटतं. या ठिकाणी आपण सर्वजण आला त्याबद्दल आपल्या सर्वांना व हार्डवेअरचे मालक अशोकराव त्यांचे परिवार आणि सर्वांना या नवीन वर्षाच्या मी शुभेच्छा देतो आणि परत एकदा आपल्या सर्वांचे धन्यवाद करून मी आपला रजा घेतो. जय हिंद, जय भारत.
सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. महाजन साहेबांनी सांगितल्याप्रमाणे व्यवसाय करणं सोपं राहिलं नाही आता सध्या. कॉम्पिटिशनचा जमाना आहे, तोंडावर साखर पाहिजे आणि चाराण्यावर सुद्धा धंद्याची तयारी पाहिजे, तरच पुढं व्यवसाय यशस्वी होतो. आणि व्यवसायात आता सध्या साहेबांकडे भरपूर वेळ आहे, सव्वाशे साहेबांकडे, त्याच्यामुळं त्यांना एक उठाय बसायला पण जागा पाहिजे होती आणि या निमित्ताने त्यांना उठाय बसायला एक जागा मिळाली, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि उतरत्या वयात खरंच आराम केला पाहिजे एक ठिकाणी कुठतरी, आणि त्याच्यातही त्यांनी हा दोन रुपये कमवायचा आणि व्यवसायाचा मार्ग निवडला, त्याबद्दल मी त्यांचे खरोखर आभार मानतो. मी या शिरूर नगरीच्या वतीने कालिंका देवी सिद्धेश्वराच्या प्रार्थना करतो की आपली भरभराट हो आणि व्यवसायास प्रगती मिळो, अशी शुभकामना करतो आणि थांबतो.
यानंतर माजी मंत्री निवृत्तांना क्षीरसागर यांचे शिवसाहेब डोंगरे सर यांना विनंती शुभेच्छा.
वेदांताचार्य हरिभक्तपरायण कार्यक्रम संस्थानचे मठाधिपती श्रीरंग महाराज तळेकर आणि सर्व उपस्थित, आज हा जो व्यवसाय सभाषे साहेबांनी निवडलेला आहे त्याच्यासाठी मी खूप शुभेच्छा देतो. व्यवसाय म्हटलं की त्याच्यात सातत्य आणि सातत्य असणं गरजेचं आहे. व्यवसायामध्ये रेग्युलॅरिटी खूप महत्त्वाची आहे. ग्राहक असो नसो, आपलं दुकान.
कॉन्ट्रॅक्टरशिप केली, त्याच्यात त्यांची चिकाटी आहे, चिकाटीनं ते काम करतात. पण एखादा चांगल्या माणसात नव्याण्णव चांगले गुण असतात, पण एखाद्यानी जरा मार खातेत म्हणून प्रकाश शेठ सारखे माणसं लगेच म्हणले तुमचं वय झालं आता घरी बसा, म्हणजे बसायची व्यवस्था करा. हे सगळे तुम्हाला बसवायच्याच मागे लागले.
पण प्रकाश शेठ हे बसल्या बसल्या तुमचा कार्यक्रम करतील, त्यांना बसवायची काही करू नका. गमतीचा भाग जाऊ द्या, पण एक चांगलं व्यवसाय मोठ्या प्रमाणात त्यांनी या ठिकाणी सुरू केला आणि ह्या मोठ्या व्यवसायाचा फायदा शिरूर असेल, कानोबाचीवाडी, झापेवाडी, राक्षसभुवन, कोळवाडी या परिसरातील सगळ्या लोकांना एक हक्काचं आपलं दुकान या ठिकाणी झालेलं आहे. त्यांच्या संपर्काचा त्यांच्या व्यवसायात निश्चितपणानं फायदा होईल, ते व्यवसाय चांगल्या पद्धतीने करू शकतील. मी माझ्या माझ्या कुटुंबाच्या आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार पक्षा पक्षाच्या वतीनं या त्यांच्या कार्याला शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर हरिभक्तीपरायण गोरक्षनाथ महाराज सीतानगरी यांना विनंती करतो, आपण शुभेच्छा आणि आशीर्वाद.
आणि त्याचा असणारा फायदा, प्रॉफिट या ठिकाणी मिळत जात आहे, पण ते एकाएकी न मिळत असून वेळाने मिळत असतं असं या ठिकाणी सांगतो. आणि शिवाय हार्डवेअर टेंडर्स या ठिकाणी अशोक पाटील सवासे यांनी टाकलेला आहे आणि मुलांना कोणता तरी उद्योग असावा म्हणून स्वतःही करतील आणि त्यांची मुलंही या धंद्यामध्ये या ठिकाणी करतील असं या ठिकाणी शुभेच्छा व्यक्त करतो. माझे शब्द या ठिकाणी संपवतो.
उद्घाटन सोहळा मोठ्या थाटामाटात साजरा होतोय. खरं जर पाहिलं तर सवाशे साहेबांना त्यांनी सांगितलं की म्हटले अगोदर सुरुवात करायला पाहिजे होती, खरा चान्स अगोदर होता. आता अनेक दुकानं झाली आणि आता कॉम्पिटिशन आहे. तरी पण कोणताही उद्योग व्यवसाय जर करायचा असेल तर त्या व्यवसायात असा नियम आहे की एक वृद्ध व्यक्ती असते, त्यांची मुलं असतात, व्यवसाय करत असतात, तर त्या व्यक्तीने आपल्या मुलासाठी एक वहीमध्ये काही गोष्टी लिहून ठेवल्या होत्या. आणि वडील गेल्यानंतर मुलांनी ती वही पाहिली आणि त्या वहीमध्ये लिहिलेलं होतं, जर व्यवसाय सक्सेस करायचा असेल तर चार मुद्दे आहेत. पहिला मुद्दा आहे छाव में आना और छाव में जाना, गाव गाव में घर बनाना आणि गाव गाव में घर बनाना, किसी को उधार दिया तो तगादा मत लगाना. आणि चौथी गोष्ट आहे की कोई बूढ़ा हो, बात समझ में आई तो ठीक, नहीं तो कोई बूढ़ा आदमी हो उसे पूछ लेना. असे चार मुद्दे होते. मुलांनी पाहिलं छाव में आना और छाव में जाना, सावली सावलीने धंद्याला जावं आणि सावली सावलीने यावं. मुलांनी काय केलं, घरापासून त्यांच्या व्यवसायापर्यंत जिथे दुकान होतं तिथपर्यंत मंडप दिला आणि मंडपमध्ये सावली सावलीने जायचे, सावली सावलीने यायचे, पण फायदा काही झाला नाही. त्यानंतर गाव गाव में घर बनाना, प्रत्येक गावात एक घर बांधून टाकलं.
उद्घाटन आहे, पण तुम्ही आज वेळेतला वेळ काढून आज या ठिकाणी शिवाय हार्डवेअर ट्रेडर्स जो आमचे माजी जिल्हा परिषद सदस्य अशोकजी विठ्ठलराव सवासे तसेच त्यांचे बंधू गोरखजी, आकाशजी या तिन्ही तिघांनी या ठिकाणी हा उद्योग व्यवसाय या ठिकाणी टाकलेला आहे आणि याला आशीर्वाद देण्याकरता आज या ठिकाणी हरिभक्तपरायण महंत स्वामी संत महाराज सारिका संस्थान तसेच आमचे गुरुबंधू गोरखनाथ महाराज, गोरक्षनाथ महाराज, आमच्या शिरूर नगरीचे माजी महानगराध्यक्ष या ठिकाणी उपस्थित आहेत, तसेच वर्तमान उपनगराध्यक्ष आणि महाराष्ट्र राष्ट्रवादी युवा काँग्रेस अध्यक्ष युवा काँग्रेस अध्यक्ष आमचे मेहबूबजी शेख, तसेच मंचावर उपस्थित सर्व मान्यवर, तसेच माझ्या सन्मुख सगळी ज्येष्ठ श्रेष्ठ अधिकारी, पदाधिकारी आणि ज्येष्ठ नेते आमचे दशरथ दादा वनवे, गटनेते आमचे या ठिकाणी सर्व गाडेकर आणि ज्येष्ठ श्रेष्ठ सगळी मंडळी, परिसरातील सर्व मान्यवर मंडळी, प्रथमात प्रथम.
यानंतर हरिभक्तीपरायण स्वामी श्रीरंग महाराज तळेकर महाराज यांचा सन्मान होतोय. यार दोन मिनिटं बसा, एक दोन मिनिटं बसा, दोन मिनिटं बसा, दोन मिनिटं बसून घ्या थोडं, दोनच मिनिटं. सत्कार संपलं की संपलं, आभार मानले की संपून जाईल. थांबा दोन मिनिटं, दोन मिनिटं विनंती आहे, बसून घ्या सगळेजण.
यानंतर हरिभक्ती परायण गोरक्षनाथ महाराज कनुजे यांचाही सन्मान होत आहे. विनंती करतो अशोक पवार. या, यानंतर वैभव भोयांचा सन्मान होत आहे. एक एक जण करा आता पटापट. तुम्ही इकडे आता सर. एक एक या फोटो पटापट. यानंतर डी जे मळेकर साहेब यांचा सन्मान होत आहे. यानंतर मेजर मस्कट गुरुजी यांचाही सन्मान होत आहे. यानंतर ज्येष्ठ नेते वनदादा. यानंतर या नगरीचे उपनगर अध्यक्ष प्रकाश देसाई यांचा सत्कार होत आहे.
अशा प्रकारे कार्यक्रम चालू आहे. तुमच्या सगळ्यांच्या कालच्या व्हिडिओलाही खूप साऱ्या शुभेच्छा आल्या. सगळ्यांनी आम्हाला कॉंग्रॅच्युलेशन बोलले, धन्यवाद मनापासून तुमच्या सगळ्यांचेही आभार. प्रोग्राम असाच चालू राहील, याचा पार्ट टू उद्या येईल. आणि हे सगळं होते ज्यांनी जे जे गेस्ट होते आमच्या आसपासच्या गावातले किंवा आमचे जे स्नेही वगैरे सगळ्यांना बोलवलं होतं, त्यांचे सगळ्यांचे भाषण झाले आणि प्रोग्राम जस्ट स्टार्ट आहे. आमच्या सगळ्यांच्या रिॲक्शन आम्ही सगळे तुम्हाला उद्याच्या पार्टमध्ये बघायला भेटू. तर कसा वाटला तुम्हाला हा उद्घाटन सोहळा ते पण माझ्यासोबत कमेंटमध्ये नक्की शेअर करा. आवडला असेल व्हिडिओ तर प्लीज लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि वन्स अगेन आभार मानते तुमच्या सगळ्यांचे, तुम्ही सगळ्यांनी भरभरून आणि मनापासून शुभेच्छा दिल्यात. असंच तुमचं प्रेम, शुभेच्छा आणि तुमचे आशीर्वाद आमच्यासोबत कायम असू देत. तर चलो उद्या भेटूया. उद्याचा व्हिडिओ तर याहून इंटरेस्टिंग असणारे, बघायला विसरू नका. आजच्यासाठी एवढंच, धन्यवाद, बाय.